अजित वाणी यांच्यातर्फे मोफत इंग्लिश ग्रामरचे उपक्रम आयोजन करण्यात आले होते आणि समाजाच्या मुला व मुलींसाठी ग्रामर सोपं व्हावं या उद्देशाने या इंग्लिश ग्रामरचे आयोजन करण्यात आले होते. समाजाचे देणं लागतो अशा उद्देशाने मोफत इंग्लिश ग्रामरचे आयोजन करण्यात आले होते. समाजातील प्रत्येक मुला व मुलींसाठी इंग्लिश ग्रामर सोपं व्हावं या उद्देशाने या उपक्रम उपक्रम घेण्यात आला होता. तेवीस जुलै रोजी जून रोजी या उपक्रमाची समारोप करण्यात आला. या प्रसंगी लहान शाळेचे शिक्षक श्रीयुत सचिनजी देशपांडे सर तसेच इंग्लिश ग्रामरचे आयोजक अजित वाणी व पालक वर्गसुद्धा उपस्थित होता. सचिन देशपांडे सर का बोलले आपण ते जाणून घेऊया.
मी अ, अजित वाणी सर हे माझे लहानपणापासूनचे मित्र आहेत आणि त्यांचा स्वभाव माहिती आहे. आणि विशेष म्हणजे ते समाजशील उपक्रम आहेत, जे समाजाशी एकरूप होतात आणि त्यांची आतून तळमळ आहे की मी समाजासाठी करावं आणि माझे समाजातील आणि समाजातील विद्यार्थी फार पुढे जावे, ही जी तळमळ असते ना, ही फार दुर्मिळ आहे आणि हे फार सेवाभावी वृत्तीने करतात आणि ते अनेक उप उपक्रम राबवतात. त्यांनी जे तुम्हाला अप्रतिम व्याकरण शिकवलं, करण्याची तर भीती राहणार नाही. इतक्या सहजरित्या त्यांनी तुमच्यातल्या विद्यार्थीहून त्यांना ते कळलं की विद्यार्थ्याला काय, त्याच्या मनात काय आणि त्यानुसार ते स्पष्ट करत होते. आणि हे समाजासाठी काम करणं हे फार मोठं म्हणजे सगळं त्यांचं नोकरी सांभाळून बाकी सर्व सांभाळून जी तळमळ आहे ते रोज दोन तास त्या समाजासाठी देत आहेत, यासाठी फार मोठं काम ते करतायत आणि माझा मित्र असल्यामुळे मला त्याचा अभिमान आहे.
या ठिकाणी हजेरी लावली. सर्वांनी या ठिकाणी रेग्युलर नियमितपणे अभ्यास केला. नक्की केला ना? हां. आणि आपण आता ग्रामर चांगल्या प्रकारे आपल्याला येऊ शकतं. ओके. आथार कंठार वाणी समाजासाठी हे जवळपास दीड महिन्यापासून हे शिबिर चालू केलेलं आहे आणि जवळपास यामध्ये पंचवीस मुलांनी सहभाग घेतलेला होता. त्यापैकी काही आज अबसेंट आहेत, परंतु अतिशय चा चांगल्या प्रकारे आपल्या समाजाला ग्राम इंग्लिश ग्रामरचा मोफत प्रशिक्षण या ठिकाणी या दीड महिन्यामध्ये दिलं गेलं. आणि यामध्ये आम्ही वेगवेगळे टॉपिक्स घेतले सुरुवातीपासून. म्हणजे कोणते रे बेटा?
Noun, pronoun, adjective, adverb.
हां, त्याच्यावर त्याच्यावर घेतलं adjective, नंतर interjections, conjunctions,
Adjective, Conjunction, verb,
verb, adverb वगैरे वगैरे. त्याच्यानंतर आपण काय सुरू केलं?
Active voice, passive voice, नंतर आम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट टेन्सेस, बाराचे बारा टेन्सेस आम्ही घेतले. आणि आता या पोझिशनला मुलं आलेले आहे की ते एक चांगल्या प्रकारचं ग्रॅमॅटिकली इंग्लिश बोलायला त्यांना मदत होणार आहे. आणि एक छोटंसं एक कार्य आपला फुलली फुलाची म्हणून एक छोटंसं कार्य या ठिकाणी समाजसेवेचं विनामूल्य अशा प्रकारचं हे आप आम्ही आपण घेतलेलं आहे. आणि यातून मुलांना पुढे भावी भावी आयुष्यात त्यांच्या इंग्लिश बोलायला त्याचा उपयोग निश्चितपणे होणार आहे. या शिबिराचा जी फलश्रुती आहे ती हीच आहे की पुढे भविष्यामध्ये या मुलांना काही ना काही अंशी या इंग्लिश प्रशिक्षणातून, इंग्लिश ग्रामरच्या प्रशिक्षणातून त्यांना इंग्लिश ग्रॅमॅटिकली बोलता येणार आहे. त्या दृष्टिकोनातून सर्व आपल्या समाजाला जास्तीत जास्त फायदा व्हावा या दृष्टीने हे शिबिर आयोजित केलं होतं आणि चांगला प्रतिसादही मिळाला. आज दोन ॲबसेंटी आहे पण सर्व उद्या आमची उद्या आमचा समारोप आहे. या ठिकाणी सर्व जास्तीत जास्त संख्येने मुलं हजर राहतील आणि आम्ही उद्या याचा या शिबिराचा समारोप करणार आहोत. मागचा उद्देश हाच की आपल्या काथार कंठार वाणी समाजाच्या मुलांना पर्टिक्युलरली लहान वयातच त्यांच्या सिलेबसमध्ये जे काही इंग्लिश ग्रामर दिलेलं आहे त्यांचा त्यांच्या भव त्यांना परीक्षेमध्ये त्याचा उपयोग व्हावा, त्यांना चांगले चांगले मार्क्स त्या इंग्लिश म या विषयामध्ये मिळावे, त्याचबरोबर मार्कांबरोबरच त्यांना एक ग्रॅमॅटिकली इंग्लिश त्यांना बोलता यावं. नाहीतर बहुतांशी मुलं ग्रॅमॅटिकली बोलत नाही, नुसतं बोलायचं म्हणून बोलतात. त्याचा अर्थ ग्रामर थोडासाही तुमचा एक शब्द जरी चुकला ग्रामरचा तर त्याचा अर्थ वेगळा होतो आणि अशा परिस्थितीमध्ये तुमचा इम्प्रेशन लूज होतं इंग्लिश बोलण्याचं. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सर्व मुलांची पर्सनॅलिटी पुढे डेव्हलप व्हावी, त्यांना चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलता यावं या दृष्टिकोनातून छोटासा केलेला हा आपला प्रयत्न आहे. तो चांगल्या प्रकारे यशस्वी झालेला आहे. सर्वांनी शेवटपर्यंत हजेरी लावलेली आहे आणि सर्वांनी याचा लाभ हा व्यवस्थित चांगल्या प्रकारे घेतलेला आहे. धन्यवाद. अजित पुरुषोत्तम वाणी.
या विषयावर शिकवलं आहे. त्याच्यात आम्हाला बारा बारा सब ग्रुप्स होते. त्याच्यात आम्हाला चांगल्याच पद्धतीने सरांनी शिकवण्याचे काम केलेलं आहे. सर हे खूप चांगले शिकवतात. आम्ही यापुढे असे क्लास येत राहू.
सर्वात प्रथम मी सरांचे मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी समाजाच्या मुलांप्रती इतकी प्रे उत्साह दाखवला. त्यांनी आज एक ग्रुप समाजाच्या मुलांसाठी ग्रुप आहे, म्हणजे सॉल्टन घेतलं आहे. आता याच्यापैकी एक विषय ग्रामर आहे. त्यांनी आम सरांनी आम्हाला म्हणजे प्रत्येक म्हणजे प्रत्येक सेंटेन्स त्याचं मिनिंग मिनिंग मी मराठीमध्ये समजून दाखवलं. जे आम्हाला क्लास लावून समजणार नाही, ते आम्हाला सरांनी पूर्ण भाषा म्हणजे चांगल्या समजून दाखवलं. त्यामुळे सरांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो.
मी सरांचा खूप धन्यवाद करतो आहे का कारण की त्यांनी हे हे जे शिबिर घेतलं ते ते खूप चांगलं होते.
नाव सांगायचं.
का कारण की सरांनी सर्व जे पण इंग जे पण इंग्लिशमध्ये जे हार्ड जात होतं ते सर्व सरांनी मराठीमध्ये समजून दाखवलं आहे आणि हे शिबिर खूप छान गेलं आहे.
माझं माझं नाव तेजस महेशवानी. मी आदरणीय सरांना मनापासून धन्यवाद करतो. त्यांना जे आम्हाला ग्रामर शिकवलं एवढ्या शिबिरमध्ये दीड महिन्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे शिकवलं. साध्या व सोप्या भाषेमध्ये त्यांनी ग्रामरचं लेखन केलं. जे आम्हाला इंग्लिशमध्ये समजत नाही ते त्यांनी आम्हाला मराठीमध्ये समजून दाखवलं.
नाव सांगायचं.
प्रदीप बबलू वाणी, माझी विद्यार्थिनी म्हणून त्यांच्याकडे ग्रामर शिकण्यासाठी आले होते. आज दीड महिना झाला मी रोज तिला सोडत आहेत आणि नेत आहेत. तर सरांनी शिकवलेलं ग्रामर तिला फार आवडलं. तिने आतापर्यंत ग्रामरमध्ये जे तिला कच्चं होतं तिला आज भरपूर फायदा झाला आणि याच्यापुढेही होईल. आणि सरांनी समाजासाठी केलेला उपक्रम मला खूप आवडला आणि याच्यापुढे त्यांनी कोणताही उपक्रम केला त्यात सहभागी होण्यासाठी मी जरूर करेन आणि समाजाने याचा फायदा घ्यावा ही अशी माझी विनंती आहे आणि सरांचे धन्यवाद करेन.